नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन एका video.
हे बघ आमच्या कोंबड्या.
ही आहे पहा आमची कोंबडी लंगडी, पण हिनं अंड द्यायला पण फोडून टाकलं. हे पा पिले कसे बसलेत, मस्त आराम करायलेत.
कुठे तरी ते पिले. अरे धरू नको पिले.
हे पा पिले, चल बाहेर.
हे बघ खुरोडं दाखवून ये का.
पिले पकडत. हे पा माझ्या खांद्यावर बसते हे पिल्लू. काल तोडून
हम्म.
त्या तिथं काल आज त्या तिथं लावल्या. हे पा मी खड्ड्यात जाऊन येतो. जाऊ का? हे पा हे खोल मस्त खोल खड्डा आहे, त्याच्यातून वर येतच नाही. आम्ही गेलो तुम्हाला सगळे गेले तर
सगळे आलो आम्ही आता खड्ड्यात. चला वरी. सारख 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 ना बे.
गोटी भेटली बरं.
हे पाय कसं गेलं खड्ड्यात. चल वरी. कोंबड्या सगळ्या इथं आल्या आता, चरून आल्या बघू.
चरून आल्या. बघू आता.
हे पा,
हे बघा आम्ही पकडलो तू.
हा हे पाय आलं टेंगे टेंगे.
हे ठेंगे ठेंगेवाला आहे. हे ठेंगे ठेंगे सर, ठेंगे ठेंगेवाले, हे ठेंगे ठेंगेवाले, ठेंगे ठेंगे कर.
टेंगे टेंगे टेंगे.
हा पाय किती मस्त राहिला पापा.
आलू ठेंगे का टेंगे
<laughs> तूच कर.
टेंगे टेंगे
ए सरस तू कर एकदा.
ठेंगे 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 ठेंगे
ज्ञान तू कर ना. आ काय सर
आराम झोपले.
भाऊ उठल्यावर पण कसा मार खातोस
आता बाय ना, आता बाय, आता बाय, आता बाय.
तू? मार खातो बघ भाऊ उठल्यावर.
हे बघा मित्रांनो, टेंगे करते मी.
बुरे म्हणे कोंबड्या दाखव, कोंबड्या कशा खायल्या तुम्ही.
कुठं तू कोंबडे?
हे बघा मित्रांनो, कोंबड्या कशा खायल्यात. ती लंगडी,
पाणी पाणी.
पिवळी, भुरी,
आठच कस का बेने?
मैनी, पांढरी.
अजून एक कुठे?
एक माझा ते हे सर व्हायचं.
राधे स्वराज.
मी कशी करते तेव्हा आम्ही कसं
जा बरं सायकल काढ जा.
कसे करायले हं? पहा कसे करायले. मित्रांनो, हे पाय आंब्याचं झाड आहे. पा
स्वराज सोड. ह्या पाऊस.
ऊस आला इथं.
अरे कडीपत्ते
ते कढीपत्ता, दोन कढीपत्त्याचे झाड आहेत.
एकच आहे.
हे एक दुसरं कुठे एक गेलो वाळून
हे इथं, हे हे हे
कुठे?
दिसलं का? हम्म. याचा येईल. कशाचा येईल साई?
कोणतं
यो यो
काम आहे
कशाचा आहे?
माहित नाही रे.
चवळीचा आहे जेवण. इथे टरबुजा चालता ना रे.
हो, कसं सायकल चालवायला पा, कशी सायकल चालवायला.
पाय पुरतेत का बरोबर? कसं आहे, पाय पुरतेत का? आवाज काढ जरासा.
कधी पैश आवा माऊ फोटो काढ ना. मग माझ्या मम्मीला पण घेते.